काम झालं पाहिजे. अनेक विषय इथे वर्षानुवर्ष प्रलंबित असतात. अनेक विषय जसं आपण Pune बघतोय इतर शहरांमध्ये देखील. आणि परवा म्हणून ह्याच प्रेझेंटेशनमध्ये एक मी पैज लावली होती की आपल्या देशामध्ये मला एक शहर दाखवा जे भाजप शासित आहे आणि ते चांगलं झाले की सुधारलेलं आहे. ज्या ज्या शहरांवर किंवा ज्या ज्या राज्यांवर भाजपचं राज्य येत गेलं, त्यांचं सरकार बनत गेली, ते राज्य असेल किंवा ते शहर असेल, हे उलट्या दिशेने प्रवास करायला लागलं. मग साधारणपणे जे काही वचननामा किंवा त्यांचा जाहीरनामा असतो ते त्या जाहीरनाम्यात दाखवतात आणि जमिनीवर काय असतं, हे जे अंतर असतं हे फार मोठं असतं, म्हणजे त्याला कुठची मिसिंग लिंक पण नाही जोडू शकत, असं एवढं भयानक अंतर असतं. आणि हेच कारण आहे की प्रत्येक निवडणुकीच्या आधी किंवा निवडणुकीला सामोरे जात असताना भाजप कधी स्वतः केलेली कामं दाखवू शकतच नाही, कारण कामं तशी केलेली नसतात. एकतर दुसऱ्यांनी कामं केली असतात, त्याची नावं बदलतात किंवा फिता कापतात, किंवा सगळ्यात सोपं त्यांचं इक्वेशन हे असतं, जातीय दंगल किंवा जातीय तेढ निर्माण करा, धार्मिक तेढ निर्माण करा, समाजा समाजामध्ये वाद निर्माण करा, भाषेमध्ये अंतर निर्माण करा. हे सगळं करून डिवाइड अँड रूल ज्याला आपण बोलतो, ही जी काही डिवाइड अँड रूलची पॉलिसी आहे ती मला वाटतं एकमेव आत्ता पक्ष असेल जगभरातला जो भाजप आहे ती ती त्याची अंमलबजावणी करतो. असो, हे जरी असलं तरी मला वाटतं आत्ता ही संधी आपल्याला हे शहर सुधारण्याची, आपण सगळेच पक्ष म्हणून जर एकत्र आलो, नागरिक म्हणून जर एकत्र आलो, तर जी काही दडपशाही आपल्याला चालू आहे, म्हणजे मला आठवतं ना, आमचं सरकार असताना देखील जिथे जिथे लोकांची काही एक भूमिका असायची की त्यांच्या भावना असायच्या, त्याचा आदर करून आम्ही तसं काम करायचो. जेव्हा मी मंत्री होतो तेव्हा मला आठवतं हे रिव्हरफ्रंट डिस्ट्रक्शन, ज्याला रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट असं नाव या महानगरपालिकेने दिलेलं आहे, त्याच्याबद्दल माझ्याकडे नागरिकांनी काही अपील केले होते, ते आम्ही लगेच प्रेझेंटेशन त्याचं जगजाहीर केलं आणि जे काही सत्य बाजू असेल ती लोकांसमोर आणण्याचं काम केलं. बरं, हे होत असताना जसं मी नदीचं सतत सांगत असतो, कदाचित हे जगातलं एकमेव उदाहरण असेल आपल्या मुळ्या मोठ्याचं की नदीचं पात्र हे खोलं करण्याच्या ऐवजी अजून अजून कमी करत चाललेत आणि जेवढं आपण रुंदीकरण करायला पाहिजे त्यापेक्षा अरुंद करून नदी ही छोटी करत चाललेत. उद्या त्या नदीला कव्हर पण करतील, त्याच्यावरनं रस्ता पण टाकतील. पण ह्याच रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंटच्या कार्यक्रमामुळे जवळपास अकरा मंदिर आणि चार महत्त्वाचे रस्ते हे पाण्याखाली जाणार आहेत. जिथे एस टी पीचं काम पहिलं झालं पाहिजे.